इचलकरंजीत पत्नीवर कुऱ्हाड आणि चाकूने हल्ला, पती अटकेत. दारातील लाईट सुरू ठेवल्याच्या कारणावरून पतीने पत्नीवर कुऱ्हाड आणि चाकूने केलेल्या हल्ल्यात पत्नी जखमी झाली. या प्रकरणी सौ शांता गजानन शेटके वय पंचेचाळीस राहणार शास्त्री सोसायटी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पती गजानन अप्पासो शेटके वय त्रेपन्न याच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जवाहरनगरातील शास्त्री सोसायटीत शेटके दाम्पत्य राहण्यास आहेत. दोन मार्च रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास झोपेतून जागे झाल्यावर पती गजानन शेटके यांनी दारातील लाईट का सुरू ठेवलीस असं म्हणत शिवीगाळ करत कुऱ्हाड हातात घेतली. ते पाहून शांता यांनी हातातील कुऱ्हाड काढून घेत ती पलंगाखाली सारली. त्यावेळी गजानन ढकलून दिल्याने खाली पडलेल्या शांता यांच्या उजव्या डोळ्याला खुर्ची लागली. त्याचवेळी गजानन यांनी स्वयंपाकघरातील चाकू घेऊन शांता यांच्या उजव्या हाताच्या अंगठ्यावर वार केला. हल्ल्यानंतर शांता या घराबाहेर जात असतानाच गजानन यांनी कुऱ्हाड घेऊन त्यांच्या लाकडी दांडक्याने डोक्यात मारलं. यामध्ये शांता या जखमी झाल्या असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गजानन यांना शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. गजानन शेटके यास न्यायालयासमोर हजर केला असता दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.